करायला लागते. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवत आहोत व्हेज रेसिपी, व्हेज कोल्हापुरी. त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक पहिले आपण खडे मसाले घेतले आहेत. एक बघा लाल मिरची, हे सात आठ लवंग, काली मिरी, चक्री फूल, हे इलायची, काली इलायची, आणि कसली साल आहे ही, कसली ती साल आहे तिचं नाव नाही माहिती मला. आणि त्या पनीर घेतलेलं आहे आपण, बटाटा, गाजर, बीन्स, फ्लावर, नंतर मटर आणि टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आपल्याला पहिलं काय करायचं आहे, हे पनीर आपल्या तेलामधून फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकतोय मी, थोडा तेल टाकलेलं आहे. गरम झाल्यावरती तेल त्याच्यामध्ये पनीर टाकायचं. आता मी त्याच्यामध्ये पनीर टाकत आहे. हे पनीर व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करायचे आहे. सगळे मी पनीर टाकून दिलेले आहे त्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी. ते ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहे. आता पनीर आहे ना एकदम ब्राऊन झालं आहे बघा, कलर एकदम त्या व्यवस्थित ब्राऊन झालेलं आहे. ते आता मी पनीर काढून घेतोय. त्याच्यामध्ये बटाटे टाकतोय आता, ती पण अशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आणि कमी गॅसवरती ना शिजवायचं आहे, तरी करपून जाणार. गॅसचं बटन स्लो करायचं.
पनीरचा कसा रंग बदललेला आहे, तसेच बटाटे पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता बटाटे पण एकदम व्यवस्थित कलर बदललेला आहे, बटाटे बटाटे पण ब्राऊन झालेले आहेत. ती पण मी आता बटाटे काढून घेतोय. आता आपण हे पहिले अख्खे मसाले आपण घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये काळी मिर्च, लवंग, मोठी इलायची, मिरची हे सर्व आपण आणि हे तमामपत्र आपण हे सर्व टाकून द्यायचे, त्याच्यामध्ये फ्राय करायचं फोडणीला. आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करायचा आहे. मगाशीच बारीक चिरून घेतला होता कांदा, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि कांदा ॲड केला याच्यामध्ये खड्या मसाल्यामध्ये. आता कांदा लवकर नरम व्हायला पाहिजे म्हणून थोडा मी अर्धा चमच नम मीठ टाकतोय, म्हणजे काय कांदा लवकर फ्राय होईल. आता आपला एक कांदा आहे ना व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे, सुंदर नरम झाला आहे कांदा. आता कांदा आता आपण त्याच्यामध्ये हे गार्लिक पेस्ट टाकूया. हे आला आणि लसूणची पेस्ट आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता व्यवस्थित आपण ते मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे आहे आणि याची व्यवस्थित पेस्ट बनवायची आहे आपल्याला, ग्रेव्ही बनवायची आहे व्यवस्थित. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेलं आणि बघा कसं तेल सोडलं म्हणजे समजून जायचं आहे ग्रेव्ही पूर्ण तयार झालेली आहे. शिजून तेव्हा कसं तेल सोडलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काढून घेतो आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकूया,
जास्त नका टाकू.
एक चमच हळद आणि एक चमच लाल मिरची पावडर. आता ग्रेव्ही छानपैकी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण गरम मसाला ॲड करतोय आणि धनिया पावडर थोडीशी एक चमच, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मटर टाकून घेऊया. सगळे आपण आता कटिंग केलेल्या भाज्या पण सर्व टाकून घेऊया. टाकलं आता फ्लॉवर, बीन्स, गाजर, या सर्व भाज्या मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सर्व भाज्यांना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता या सगळ्या आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण ते मगाशी पनीर आणि बटाटे फ्राय केली होती ती ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहेत. आणि काली मिरी पावडर एक चमच, कोल्हापुरी मसाला, सर्व या सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मगाशी आपण नमक थोडासा मीठ टाकला होता, म्हणून आता परत आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक चमच मीठ टाकलं. मगाशी आपण कांदा फ्राय करता वेळी मीठ टाकला होता, म्हणून आता कमी मीठ टाकलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि आणि आपल्या मंद आचेवरून एकदम असं झाकण मारून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याला पाच मिनटं शिजवून द्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपलं हे व्हेज कोल्हापुरी तयार झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.